बातमी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबतची. उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशाळगडावरती गेलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कळीचा मुद्दा हा विशाळगड ठरलेला आहे आणि या ठिकाणी पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशाळगडावरती गेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय ज्यावेळी अजित पवार हे विशाळगडावरती गेले आहेत, पाहणी करण्यासाठी ते गेलेले आहेत. अतिक्रमण मुद्दा हा विशाळगडावरचा तापलेला आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे गेलेले आहेत. तेव्हाचे हे दृश्य आपण पाहतोय. पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये विशाळगड अतिक्रमण मुद्दा हा कळीचा ठरलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे आणि त्याच अनुषंगानं उपमुख्यमंत्री अजित पवार हिंसाचार झाल्यानंतर अजित पवार हे विशाळगडावरती गेलेले आहेत. त्याचे हे दृश्य आपण पाहतोय. पुण्यामधील बैठक झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशाळगडासाठी रवाना झालेले होते आणि ते पोहोचलेले आहेत. या ठिकाणी पाहणी ते करत आहेत.
त्यामध्ये प्रताप प्रतापगडचं पण अतिक्रमण काढण्यात आलं. अशा प्रकारची कुठं एक तुम्ही सगळेजण म्हणता अतिक्रमण आहे, अतिक्रमण आहे, काही ठिकाणी जरूर अतिक्रमण असतील, परंतु तुम्ही इतिहासामध्ये गेला आणि इतिहास वाचला तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर होते, हा इतिहासामध्ये नोंद आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशाही पद्धतीनं आपण सगळेजण वाचतो. अशा अनेक आणि त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत आणि काही काही तर गोष्टी फार पूर्वीपासून तिथं आहेत, ही पण इतिहास.